Audio Jungle. Audio Jungle.
Naik साहेब कुठे आहेत? कामाचे अर्धवट काम आहे, तुम्ही इकडे पाहणी कसं काय करायला? बाकीच्या लोकप्रतिनिधींना कसं काय बोलवलं नाही तुम्ही? खासदारला कसं बोलवलं नाही तुम्ही? खासदारला का बरं बोलवलं नाही तुम्ही? तुम्ही लोकप्रतिनिधीला अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कशासाठी करता तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
पंप हाऊसला लाईट आहे का?
लाईट नाही, पाणी झालं नाही इथं, तर उद्घाटनाचा काय शो लावलाय?
नाही नाही, आज
हा, तुम्ही इथलंच पाणी वर नेऊन टाकणार का आमचं? नाही नाही नाही, चालणार नाही, चालणार नाही, अजिबात चालणार नाही.
नाही नाही, तुम्ही
इथलंच पाणी तुम्ही सिंदफळच्या सिंदफळला टाकणार का?
नाही नाही, ऐका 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 दादा, ऐका.
कुठं आहे उजनीचं पाणी? अजून पंप हाऊसचं काम नाही,
आमचं आमचं आता पाहणीला काय विरोध नाही. नाही नाही, ऐका, तिकडं तुम्ही पांगरदरवाडीला जाऊन आला, तिथं काहीतरी पंप हाऊसचं उद्घाटन केलं, तिथं पंप हाऊसचं उद्घाटन, अजून लाईटच नाही, कनेक्शन नाही.
अजिबात चालणार नाही,
अहो अजून लाईट कनेक्शन नाहीये काही. बरं हो का, राजेंद्र भोसले या नावाच्या व्यक्तीला काल आम्ही बोलवून घेतलं होतं, शेतकरी आमच्याकडे आला होता, त्याचा मावेजा सुद्धा दिला नाही यांनी. आज 2012 पासून त्याच्या शेतात काम करतात आणि त्याला आज उचलून न्यायला का?
अजिबात चालणार नाही असं.
काय काय दादागिरी आहे काही? ही कुठली पद्धत आहे तुमची काम पाहण्याची?
काय चालणार नाही दादा, तुम्ही हसू नका याच्यावर. काय तुम्ही सोडा प्रश्न घ्या.
नाही नाही, हे काम हो का? ठीक आहे, चला बस झालं, ठीक आहे,
झालं झालं तुमचं.
हा,
माईक घ्या, माईक घ्या, माईक घ्या.
हे कामाचं श्रेय घेण्यासाठी चालू आहे.
ठीक आहे, झालं झालं तुमचं बोलून.
हात लावू नका, हात लावू नका, तुम्ही हात लावू नका इथं.
तुम्ही तुम्ही तुम्ही
हे घ्या, माईक घ्या.
तुम्ही उजनीचं पाणी
तुम्ही इकडे करायचं कामच नाही.
विलासराव देशमुख आणलेला,
नागरिक आहे आम्ही इथले,
किती काम केलं
विलासराव देशमुखने मंजूर केलेला साहेब, असं म्हणलं का?
मी रहिवासी आहे या बघा, मी मतदार आहे आम्ही.
बरोबर बरोबर.
असं म्हणलं का?
अहो
विलासराव देशमुख साहेबांनी मंजूर केलेलं काम आहे.
सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
विलासराव देशमुखांनी मंजूर केलेली योजना आहे.
हा हा हा
तुम्हाला जे आता बांधव बोलून गेले ना, तरी बसावं, जे बोलतं ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका.
नाही ना,
बसा बसा ना मग,
पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं.
बसा खाली, बसा खाली, बसा.
बसा, तेच सांगतोय मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग.
तुम्ही दारा बांगड्या घातलं तर काय बसा.
म्हणून आता गुपचूप बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी, खाली बसा पहिलं,
अहो मला एक उत्तर द्या दादा, एक उत्तर द्या तुम्ही. तुम्ही उत्तर द्यायची कारण नाही, मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या. आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जावा, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत.
अहो बाहेर जा म्हणायचं काम नाही. नाही, शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण का?
ठीक आहे, बसा बसा. ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, त्यांना तिथे भेटा. ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना सगळे, वयाच्या लहान आहे ना म्हणून बसा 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 सगळे.
अरे म्हणून असं नाही ना.
हे झालं नाही सर बोलणं ऐकलं तुम्ही, रेकॉर्डिंग झालं ना. हे कालपासून
अर्ध 2012 पासून शेत वापरलंय, त्याला एकही नोटीस न देता. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, त्याला आज गायब केला यांनी सगळ्यांनी मिळून, त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल त्यांनी मुलाखत घेतली पेपर, रुपेश डोलारे तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत ते.
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांत,
कार्यक्रम घेता.
म्हणजे आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे हा.
कसला कार्यक्रम? बसा, मग कळेल तुम्हाला. तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
नाही, आम्हाला बसायची गरज नाही तुमच्यात.
कार्यक्रम लावला इथं.
तुम्ही राजकीय नाटक करू नका.
नाही नाही पिंटू,
ठीक आहे, आता आजचं
चला, आपण आपलं बोललो ना.
आपलं झालं नाटक, आता जायला हरकत नाही.
नाही नाही, नाटक म्हणू नका तुम्ही, नाटक म्हणू नका.
नाही, मग आता आपण समजून घ्या.
नाटक म्हणायचं अधिकार नाही तुम्हाला.
मग बसा खाली, खाली बसा, मग ऐका पूर्ण.
का बसायचं? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना, मग नाटक नाही करायचं.
तुम्ही तिकडे पाटील, आम्ही पण तुळजापूरचे पाटील.
हो, माहिती आहे.
हा, ते सांगू नका आम्हाला.
हो, बरोबर आहे. ठीक आहे, आता बसा. पत्रकार बांधवांना विनंती आहे, हे जे आता ज्या कामासाठी आपण आलोय ते समजून घ्या.
आमची नौटंकी नाही, तुमची नौटंकी आहे.
बसा आपण. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा तुम्ही साधारण जे काही गैरसमज आहेत या पूर्ण विषयाच्या बाबतीत ते स्पष्ट तुम्हाला समजावे यासाठी हा कार्यक्रम आहे. साधारण एक वर्षापूर्वी या योजनेचं काम जे आहे ते आपण सुरू केलं होतं. आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी ही योजना अतिशय महत्वाची आहे. आपल्याला कल्पना आहे की 21 TMC पाणी कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं मराठवाड्याला मिळावं म्हणून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अतिशय ताकदीने शर्तीचे प्रयत्न केले होते. कॅबिनेट मीटिंगमध्ये, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी अतिशय कडक भूमिका घेतल्यामुळे ती मंजुरी मिळाली होती. इतरांनी मदत केली बरोबर आहे, परंतु प्राधान्याने सर्वांचा रोष स्वीकारून हा निर्णय करून घेण्याचं काम हे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं. बाकीच्यांची मदत होती, परंतु मूळ काम जे आहे ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं. फाईल जर आपण काढली तर मग त्या फाईलच्या 21 TMCच्या फाईल.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.